तक्षशिला बुद्धविहार येथे बुद्ध आणि धम्म ग्रंथाची सांगता करून मान्यवरांचा सत्कार. मालेगाव गांधीनगर येथील बौद्धाचार्य कैलास इंगळे यांच्या वतीने तक्षशिला बुद्धविहार येथे बुद्ध आणि धम्म ग्रंथाची सांगता म्हणून आयोजित कार्यक्रमानिमित्त बुद्ध भीम गीतांचा दणदणीत कार्यक्रम आयोजित करून भोजन दान दिले व यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आहे. प्रथम बौद्धाचार्य हरिश्चंद्र पोफळे, रमेश गुडदे सर, विलास इंगळे, दिनकर गुडदे, पत्नी स्वाती दिनकर गुडदे, डॉक्टर चंद्रशेखर पांडुरंगजी पखाले, भास्कर गुडदे, चंद्रकांत गायकवाड पत्रकार यांचे स्वागत बौद्धाचार्य कैलास इंगळे यांनी केले तथा पांडुरंग खिल्लारे, पांडुरंग पखाले, खिल्लारे साहेब तथा इतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ शाल देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित महिला तथा बौद्ध बांधव यांची सुद्धा उपस्थिती होती. यावेळी तक्षशिला बुद्धविहाराचे सर्व सदस्य यांचे सुद्धा सन्मान करण्यात आला आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.